नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत सिरा, धमनी आणि स्रोतस रचना शरीराच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्त्वाचे प्रकरण. चला तर मग सुरू करूयात. तर आज आपण बघणार आहोत ब्लू प्रिंटमध्ये कसे क्वेश्चन विचारले जातात. तर सिरा, धमनी आणि स्रोतस याच्यावर SAQ विचारले जातात. आता SAQ विचारताना SAQमध्ये सिंगल विचारले जातील, जसं की सिरा वर्णन करा, धमनी वर्णन करा, स्रोतस वर्णन करा. पण याच्यावर LQ पण विचारला जातो. LQ जसा की सिरा, धमनी आणि स्रोतस ह्या तिन्ही गोष्टींचे वर्णन करा, सविस्तर वर्णन करा, अशा प्रकारे क्वेश्चन आला तो LQचा होता. तर आता आपण बघणार आहोत सिरा, धमनी, स्रोतस नेमके आहे काय. आता आपण बघणार आहोत सिरा. आता सिराला इथं सिराचा श्लोक काय दिलेला आहे, सरनाथ सिराहा. आता सरनाथ सिराहा ज्याद्वारे सरण वहन चालू असते त्यास सिरा असे म्हणतात. आता सिरा म्हणजे अशा नलिका किंवा वाहिन्या ज्या शरीरातील रक्ताचे संरचना करते, म्हणजे जिथून रक्त पुरवठित होते ते सिरा. आता सिराच्या संख्या सांगितलेल्या आहे 700, 700 सिरा सांगितलेल्या आहेत. त्याचे प्रकार आहेत, 4 प्रकार आहेत, वातवह सिरा, पित्तवह सिरा, कफवह सिरा आणि रक्तवह सिरा. आता जसे की एकूण संख्या 700 सिरा आहे, तशा मूल सिरा आहेत 40. आता त्या 40 कशा आहेत, जसं की वातवह सिराचे 10, पित्तवह सिरा 10, कफवह सिरा 10, रक्तवह सिरा 10. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत नेमक्या ह्या सिरा आहेत काय नेमक्या. वातवह सिरा, वातवह सिरा म्हणजे वातवहन करणाऱ्या सिरांना अरुणा असे म्हणतात. हा MCQला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की अरुणा म्हणजे काय, तर सांगायचं वातवहन सिरा. तर वातवहन सिरा म्हणजे काय, ज्याच्यात वाताचे वहन होते. त्याच्यानंतर पित्तवह सिरा, पित्तवह सिरा म्हणजे ज्यात पित्त वहन करतात. आता पित्तवहन केल्यामुळे त्या उष्ण व निळ्या असतात. त्यानंतर आपण बघणार आहोत कफवह सिरा. कफवह सिरामध्ये सांगितलेले आहे कफाचे वहन होते म्हणून त्या शीत, श्वेत, कठीण असतात. आता कफवह सिरामध्ये कफाचे वहन होते त्यामुळे त्या शीत, श्वेत व कठीण असतात. <clears throat> त्यानंतर रक्तवह सिरा, रक्तवह सिरामध्ये असं सांगितलं आहे रक्तवहन करणाऱ्या सिरा. आता ह्या रक्तवह सिरा रक्तवहन करतात त्यामुळे त्या लाल व समीक्ष्ण असतात. त्यानंतर आपण बघणार आहोत धमनी. आता धमनी म्हणजे काय, धमनी म्हणजे अशा वाहिन्या ज्या हृदयातून शरीराच्या विविध भागात रक्त नेण्याचे कार्य करतात. आता याच्यात त्याचा श्लोक दिलेला आहे, धमनात धमन्याह, ज्यामध्ये धमन म्हणजे स्पंदन असते त्यास धमनी असे म्हणतात. त्याला वायुपुरीत असतात, त्या वायुपुरीत असतात. आता धमनीची संख्या 24 सांगितलेली आहे आणि त्याचे 3 प्रकार आहेत. तीन प्रकार जसे की ऊर्ध्वगामी, अधोगामी आणि तिर्यकगामी. आता यांची संख्या 24 कशी होती, ऊर्ध्वगामी 10 आहेत, अधोगामी 10 आहेत आणि तिर्यकगामी 4 आहेत. आता आपण ते पुढे विस्तारपणे बघूया.
ऊर्ध्वगामी. ऊर्ध्वगामी म्हणजे काय सांगितलेलं आहे? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, श्वास, निश्वास, जांबाई, भूक, हसणे, बोलणे, कर्मे. कर्मे करून, कर्मे म्हणजे हे कार्य, म्हणजे जे कार्य आहेत जांबाई देणे, भूक लागणे, हसणे, बोलणे, हे कार्य करून शरीराचे धारण व पोषण करते ते ऊर्ध्वगामी धमन्या. अजून त्याच्यात दुसरा पॉईंट असा सांगितलेला आहे की नाभीच्या वरच्या भागातील पोट, कुशी, छाती, खांदे, मान यांचे पण धारण पोषण करतात. त्या कोण करतात? ऊर्ध्वगामी धमन्या. त्यानंतर अधोगामी. अधोगामीमध्ये काय सांगितलेलं आहे? अपान वायू, मूत्र, मल, शुक्र व अर्थ यांना खाली नेण्याचे कार्य करतात. कोण करतात? अधोगामी धमन्या करतात. ह्याचमुळे जे की मलमूत्र आहे ते शरीराच्या बाहेर पडतात. त्यानंतर आहे तिर्यकगामी. तिर्यकगामी म्हणजे आडव्या तिरप्या जाणाऱ्या धमन्या. अशा प्रकारे धमन्या झाले, धमन्या आपण बघितलं. आता आपण बघणार आहोत स्रोतस. आता स्रोतस म्हणजे काय? स्रोतस म्हणजे शरीरातील सूक्ष्म वाहिन्यांचा जाळ, ज्याद्वारे धातूंचे पोषण, मलविसर्जन आणि चयापचय यासारखी क्रिया होतात, त्याला म्हणतात स्रोतस. आता स्रोतस म्हणजे काय? स्रवणात स्रोतांसी हा श्लोक दिलेला आहे. आता स्रवणात स्रोतांसी म्हणजे काय? रसादीचे स्रवण ज्याद्वारे होते त्यांना स्रोतस असे म्हणतात. आता स्रोतसचे दोन प्रकार सांगितलेले आहे, बहिर्मुख स्रोतस आणि अंतर्मुख स्रोतस. आता बहिर्मुख स्रोतसची संख्या पुरुषामध्ये 9 सांगितलेलं आहे, स्त्रियामध्ये 12 सांगितलेलं आहे. तर ते आपण आता बघूयात. पुरुषांमध्ये 2 कान, 2 डोळे, 1 मुख, 2 नाकपुड्या, 1 गुद, 1 मेदळ, हे झाले 9. त्यानंतर आपण स्त्रियांमध्ये बघणार आहोत. स्त्रियांमध्ये 2 कान, 2 डोळे, 1 मुख, 2 नाकपुड्या, 1 गुद, 1 मेद्र, 2 स्तनात, 1 रजोवह स्रोतस. रजोवह स्रोतस म्हणजे योनी मार्ग. अशा प्रकारे बहिर्मुख स्रोतसची पुरुषांमध्ये 9 संख्या आहे आणि स्त्रियांमध्ये 12 संख्या आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत अंतर्मुख स्रोतस. आता अंतर्मुख स्रोतस हे चरकानुसार पण आहेत आणि सुश्रुतनुसार. चरकानुसार अंतर्मुख स्रोतसांची संख्या 14 आहे, सुश्रुतनुसार 11 आहे. आता आपण ते खाली ह्याप्रमाणे बघणार आहोत. चरकनुसार प्राणवह स्रोतस, उदकवह स्रोतस, अन्नवह स्रोतस, रसवह स्रोतस, रक्तवह स्रोतस, मांसवह स्रोतस, मेदवह स्रोतस, अस्थिवह स्रोतस, मज्जावह स्रोतस, शुक्रवह स्रोतस, मूत्रवह स्रोतस, पुरुषवह स्रोतस, स्वेदवह स्रोतस, आर्तवह स्रोतस. सुश्रुतनुसार प्राणवह स्रोतस, उदकवह स्रोतस, अन्नवह स्रोतस, रसवह स्रोतस, रक्तवह स्रोतस, मांसवह स्रोतस, मेदोवह स्रोतस, शुक्रवह स्रोतस, मूत्रवह स्रोतस, पुरुषवह स्रोतस, आर्तवह स्रोतस. आता याच्यात जे सुश्रुतनुसारमध्ये 3 नाही आहेत, 3 कोणते नाही आहेत? अस्थि, मज्जा आणि स्वेद. आता हे लर्न कसे करायचे? सगळ्यात पहिले आपण जेव्हा लर्न करतो तेव्हा हे जे 3 आहेत ते लक्षात राहू द्यायचे, प्राण, उदक, अन्न. त्याच्यानंतर सप्तधातू याच्यात आलेले आहे, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हेपर्यंत आहे सप्तधातू. मूत्र, पुरी, श्वेद हे आले इथं 3, त्रिमल आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आर्तव. जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुम्हाला सोप्या पद्धतीत ते लक्षात राहते.
त्यानंतर आता जे अंतर्मुखाचे स्रोतस म्हणजे 14 सांगितलेले आहे चरकानुसार, सुश्रुतनुसार 11, त्यांचे स्थान देखील सांगितलेले आहे. त्यांचे स्थान असे आहेत, जसे की सुश्रुतनुसार जर सगळ्या यांचे स्थान बघितले तर प्राणवाहाचे स्थान हृदय व रसवही धमन्या आहेत. त्यानंतर अन्नवहाचे आमाशय व अन्नवाहिनी धमन्या आहे. उदकवह स्रोतसाचे तालू व क्लोम आहे. रसव स्रोतसांचे हृदय व रसवहिनी धमन्या आहे. रक्तवहचे यकृत व प्लीहा आहे. त्यानंतर मांसवहाचे रक्त व मांसवहाचे स्नायू व त्वचा, रक्त व धमन्या आहे. त्यानंतर मेदोवह स्रोतसचे कटी व वृक आहे. सुश्रुतांमध्ये अस्थि, मज्जा आणि स्वेद येत नाही, त्यामुळे त्याचे स्थान सांगितलेले नाही आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत शुक्र व स्रोतस, त्यात स्तन व वृषण सांगितलेले आहे. मूत्र व स्रोतसमध्ये बस्ती व मेद्र सांगितलेले आहेत. पुरुषवमध्ये पक्वाशय व गुद सांगितलेले आहेत, स्वेदचं नाही आहे. आर्तवमध्ये गर्भाशय, आर्तव धमन्या असे त्याचे स्थान सांगितलेले आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत चरकानुसार प्राणवाह स्रोतसमध्ये हृदय व महास्रोतसमध्ये त्याचे स्थान सांगितलेले आहे. अन्न व स्रोतसांचे आमाशय व वाम पार्श्वमध्ये त्याचे स्थान सांगितलेले आहेत. उदकवहमध्ये तालू व क्लोममध्ये उदकवह सांगितलेले आहे. हृदय व दश धमन्या यांचे स्थान रस व स्रोतसांचे हे स्थान आहेत. रक्त व स्रोतसांचे स्थान यकृत व प्लीहा आहेत. त्यानंतर मांस व स्रोतसांचे स्नायू व त्वचा आहे. मेदोवहचे वृक व वपाहन आहे. अस्थिचे मेदो जंगन, मज्जाचे अस्थि व संधी, शुक्रवहचे वृक्षण व शेफ, मूत्रवहचे बस्ती व वंक्षण, पुरुषवहचे पक्वाशय व स्थूलगुद, स्वेदाचे मेद व लोमकूप. अशा प्रकारे चरकउक्ताचे मूलस्थान सांगितलेले आहेत. तर तुम्ही जेव्हा हा पूर्ण चार्ट एक पक्का पाठ होईल तुमचा, त्यानुसार मग तुम्हाला कोणतेही क्वेश्चन ह्या चॅप्टर रिलेटेड तुम्हाला सॉल्व्ह करतील. अशा प्रकारे सिरा, धमनी व स्रोतस एकदम सविस्तरपणे एक सोप्या भाषेत वर्णन केलेले आहेत. आता सगळ्यात मेन पॉईंट असा आहे की त्रयसंबंध. आता त्रयसंबंध म्हणजे की सिरा, धमनी, स्रोतस यांचा संबंध काय आहे. आता जसे आपण बघणार आहोत की धमनी ज्या आहेत त्यांचं काम आहे प्राण व ऊर्जा वाहते, म्हणजे जे धमनी आहेत ते प्राण व ऊर्जा वाहते. त्यानंतर सिरा, ज्या सिरा आहेत त्यामधून शुद्ध व अशुद्ध रक्त फिरते. आणि स्रोतसचं काय सांगितलेलं आहे, स्रोतसमधून पोषणाचे कार्य घडते, पोषणाचं कार्य घडते. आता जेव्हा तुम्हाला ACQ मध्ये प्रश्न विचारला जाईल की सिरा, धमनी, स्रोतस यांचा त्रयस्तंभ वर्णन करा. त्रयस्तंभ वर्णन करताना तुम्ही सगळ्यात पहिले धमनी आहे काय, सिरा काय आहे आणि स्रोतस काय आहे व त्यांची व्याख्या काय ते सांगायची. त्याच्यानंतर यांच्यातील जो संबंध आहे की ते नेमकं काय करतात, जसं की धमनी प्राण ऊर्जा वाहते, त्यानंतर सिरा शुद्ध व अशुद्ध रक्त हे करतात. त्यानंतर स्रोतस पोषणाचे कार्य घडते. अशा प्रकारे ते त्रयसंबंध सांगितलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण सिरा धमनी स्रोतस हा अध्याय सोप्या प्रमाणात बघितलेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.